नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Anurag Dhumak. आणि हे आमचे पथकातली मुलं आणि आता आम्ही सलामी द्यायला जात आहोत. आणि आमच्या इकडचे बुक्कड लोक दिवसभर खात असतात, त्यांना पोहे कमी पडले आहेत, पोहे संपल्यात. आणि हा आमचा वक्रतुंडा झेंडा, वक्रतुंडा बॉईज विरार पूर्व.
बोला जागेवाले महाराज की गणपती बाप्पा
जीवदानी माते की
मस्त.
साईनाथ महाराज की.
आवाज दे नाचा.
जय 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 साई महादेव. हा आमचे ग्रुपचे मेन आहेत, हे स्पॉन्सर आहेत आमच्या ग्रुपचे दरवर्षीचे. I love you बोल.
I love you.
आगे थोड़ा आगे, पब्लिक को दिखा नहीं. हाँ, ज्यादा पब्लिक है ना, इधर दिखना चाहिए. बस बस.
ए ट्रॉफी चोर.
मी व्हिडिओ काढली आहे, प्रूफ आहे, मग दाखव ना. चला मित्रांनो, आता दुसरीकडे सलामी द्यायला जाऊया आपण आता.
फक्त बाईकवाले.
बाईकवाले फक्त, ट्रकवाले नंतर येणार आता.
अरे अनुराग, 1000 रुपया दिया मेरे को सुनने में.
हा. इसमें इधर.
हाँ, 7 7 लगा.
अरे तिकडे 7 तर लावले, आम्हाला 1000 रुपये फक्त भेटले. 1000 रुपये. तुम्हाला काय वाटतं, किती भेटले पाहिजे होते?
एवढ्याने नाही जमणार दादा. सतीच्या.
सीन काय आला ते आता तुम्हाला दादा सांगतील. दादा बोला, दादा काय बोलताय?
आता मित्रांनो, रात्रीचे संध्याकाळचे 7 झाले आणि आमची पथकातले मानाची अंडी कोणती आम्हाला मानाची अंडी भेटली, मानाची अंडी भेटली.
आणि मानाची अंडी कॅन्सल झालेली आहे.
गरुडच्या गोविंदा पथकाचा आवाज गेला का रे? गरुडच्या गोविंदा पथकाचा, वक्रतुंड गोविंदा पथकाचा. घ्या, घ्या. चला सर्वांनी गरुडच्या त्यांना मदत करायची, इथं उभं राहायचं नाही, त्यांना मदत करा. आपल्या कारगिल मधलं पथक आहे, एकामेकाला मदत करायची आहे. एक म्हण आहे, मराठी माणूस कधी दगडे खेचतो, ती खोड आपल्या खोडायची आहे, हातात द्यायचं आणि वरती चढवायचं आहे.
अरे सगळी छोटी पोरं आहेत, सगळी छोटी आहेत, सगळी बारकी मुलं आहेत.
बारकी बरोबर झेलतात जास्त वजन. चेहरा बघ एवढा गेलेला. आता पण टायमिंग बघ, आता पण टायमिंग शॉट काढणार.
सातव्या धरा, चौथ्या धरापर्यंत तरी एवढी छोटी पोरं आहेत सगळ्या. तो उभं काढतोय कुठे
सगळ्या टाळ्यांचं स्वागत करायचं वक्रतुंड गोविंदा पथकाचा. सगळ्यांनी टाळ वाजवायचे, विनंती आहे, सगळ्यांनी टाळ वाजवा. व्हेरी गुड, शाबाश. सातवा उभा राहतोय, शाबाश. सोड वाजवा, चालेल चालेल चालेल. सोड पूर्ण. शाबास. काय बोलला विराट आलाय. बस बस, खाली बस, शांतपणे बस, शांत, हळू हळू,
नाही नाही, मजबूत कंट्रोल आहे, मजबूत कंट्रोल आहे.
खाली बस.
पद्धत नाही बघ जरा बघ.
ही आपुलकी फाउंडेशनची दहीहंडी दरवर्षी या ठिकाणी होणार आहे. ही कुठली शर्यत म्हणून नाही, तर आपल्या माणसाला आपण खांद्यावर पुढे पाठवण्यासाठी आपल्याला हंडी बांधायची आहे आणि आपलं हिंदुस्थान साजरे करण्यासाठी. सावकाश सावकाश, पडायचं नाहीये.
पॅकिंग पण खतरनाक आहे रे. पॅकिंग लय मोठी पॅकिंग.
व्हेरी गुड. आगरी सेनेचे आशू पाटील.